अल्पावधीतच पंढरपुरातील युवकांच्या मनावर राज्य करणारे युवक नेते रोहित उर्फ लाला पालकर यांचा आज वाढदिवस. रोहित उर्फ लाला पानकर यांचा जन्म पंढरपूर शहरात झाला. अत्यंत गरीब परिस्थितीतून आणि काबाड कष्टातून त्यांनी पंढरपूर शहरातील लोकमान्य हायस्कूल येथे आपले शिक्षण पूर्ण केले. एवढेच नव्हे तर शिकण्याची इच्छा असूनही कौटुंबिक जबाबदारीमुळे आणि आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागले. त्यातच लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्याने त्यांनी गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्यास सुरुवात केली. सामाजिक कार्याबरोबरच समाजसेवेसाठी राजकारणसुद्धा तेवढेच गरजेचे असते. त्यामुळे त्यांनी काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदापासून ते आज भाजपच्या युवा मोर्चा शहराध्यक्षपदापर्यंत त्यांनी उडी घेतली आहे. तसेच मागील 8 वर्षापासून पांडुरंग परिवाराचे विश्वासू सहकारी आणि चेअरमन उमेश परिचारक यांचे कट्टर समर्थक म्हणून देखील त्यांची पंढरपूर शहरात एक छाप आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पुढे जात असताना आपल्या प्रत्येकांना गुरुचे मार्गदर्शन मोलाचे असते. त्याच पद्धतीने लाला पानकर यांनी गुरुवर्य म्हणून चेअरमन उमेश परिचारक यांची निवड केली. आज त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन ते पुढे चालत आहेत. त्यामुळे आज मोरया ग्रुपचे सर्वेसर्वा रोहित उर्फ लाला पानकर तसेच समाजसेवक भाऊ टमटम यांच्या संकल्पनेतून वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून लोक उपयुक्त उपक्रम घेण्यात आले. यामध्ये लहान विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप अनिलनगर येथील उत्कर्ष हायस्कूल येथे युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्याने येथे हजारो भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येत असतात. त्या भाविकांना निष्ठांना भोजन देखील मोरया ग्रुप 5000 यांच्या वतीने शहराध्यक्ष लाला पानकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी अनेक भाविक भक्तांनी उपस्थिती लावली होती. तसेच आज वाढदिवसाचे औचित्य साधून सकाळपासूनच आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्याचा वाढदिवस असल्याने पांडुरंग परिवाराचे नेते सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी लाला पानकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत लवकरच एक मोठी जबाबदारी देण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच युटोपियन कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक यांनी देखील लाला पानकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत लवकरच मनातील इच्छा पूर्ण करू अशी मिश्किली टिप्पणी करत शुभेच्छा दिल्या. यावेळी समाजसेवक पांडुरंग शेटे, कृष्णा कवडे, भैयामामा वाडेकर, संतोष वाडेकर, भाऊ टमटम, सुभाष कवडेसह मोरया ग्रुपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.